सतरा गायी जागेवर मेल्या, दहा गायी वाहून गेल्या, वीस शेळ्या वाहून गेल्या, खाण्याचं कपडा लत्ता समजा वाहून गेलं, गायाचं खुराक वीस ते पंचवीस पोतं होतं ते बी गेलं, कुट्टी एक गेली, दोन कोंबड्याचं खुरवटं गेलं, शंभर ते दीडशे कोंबड्या होत्या, एक शेड मोडून पडलं.
रात्री एक वाजता खूप भयानक असा पूर आला. बेलगाव आणि पिंपळगावमधील जमीन जवळजवळ पन्नास ते साठ टक्के ही पाण्याखाली गेली होती. त्याच्यामध्ये सर्वात जास्त विश्वनाथ दातखिळे यांचं जे आहे नुकसान न भरून निघणारी इतकी मोठी पोकळी निर्माण झाली आहे. यामध्ये त्यांच्या सतरा गाया जागेवर आता आपल्याला पाहायला मिळते. सतरा गाया जागेवरती मेलेल्या आहेत, दहा गाया त्यांच्या वाहून गेल्या आहेत, त्याच्यामध्ये पंधरा वासरं गेले आहेत, शेळ्या वीस गेल्या आहेत, शंभर कोंबड्या जवळजवळ गेलेल्या आहेत. या ठिकाणी बाग त्यांचे लोळलेले आहे आणि या ठिकाणी त्यांचं शेड असेल, जीवनावश्यक वस्तू असतील ते रात्री सगळे वाहून गेलेले आहेत. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन त्या माणसाला मात्र आज त्यांना रडायला जागा नाही. संपूर्ण कुटुंब या ठिकाणी शोकांतिका जशी एखादा माणूस घरातलं गेल्यानंतर घडते त्याप्रमाणे या ठिकाणी घडले आहे. तरी तात्काळ त्यांना मदत करावी शासनाला ही आमची नम्रपणे विनंती आहे. ग्रामपंचायत सदस्य या नात्याने, सरपंच परिषद राज्य संघटक या नात्याने मी आपल्याला आवाहन करत आहे शासनाला.